Jalgaon लोकसभेचा उमेदवार बदला, नाराज भाजपा खासदार A T Patil यांची मागणी. त्यांनी Jalgaon जिल्ह्यात आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्यांना पक्षाने तिकीट कापलं, त्यामध्ये नाराज आहेत. त्यांनी आज Jalgaon जिल्ह्यातील पारोळामध्ये मेळावा घेतला. अन्यथा Jalgaon मध्ये भाजपाचा पराभव अटळ आहे असा इशाराच A T Patil यांनी दिलेला आहे. Jalgaon लोकसभेत भाजपातील अंतर्गत कलह समोर आलेला आहे. तिकीट कापल्यामुळे A T Patil विद्यमान खासदार आहेत, त्यांना तिकीट मिळालं नाही, ते नाराज आहेत, ते बंडखोरीच्या तयारीत आहेत.
आज आपण या जाहीर मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्ते मला रोज विचारत होते, नाना काय करायचं, नाना काय करायचं. आपण पक्षाने आपल्याला खूप काही दिलं, 10 वर्ष पक्षाने आपल्याला खासदार केलं, माझ्यावर विश्वास दाखवला आणि मी 10 वर्षापर्यंत पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला खूप प्रेम दिलं. परंतु पक्षाच्या विरोधात आपल्याला बोलायचं नाही, पक्षाच्या विरोधात आपल्याला जायचं नाही. आदरणीय मोदीजींचं स्वप्न आपल्याला साकार होण्याकरता आपण सर्वजण, आदरणीय अमित शाह असतील, आदरणीय मोदीजी असतील, यांच्या ट्विट करा, जी उमेदवारी चुकीची झाली ही उमेदवारी बदला, नाहीतर आपल्या Jalgaon लोकसभा मतदारसंघाची सीट धोक्यात येईल. या संदर्भातली संपूर्ण जाण आपण या आदरणीय आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांना करून द्या.